नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्व नागरिकांना माहीतच आहे, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज चालू आहेत आणि भरपूर नागरिक असे परेशान आहेत मित्रांनो की त्यांना त्यांच्या स्वतःच्या मोबाईलवरून फॉर्म भरता येत नाही किंवा मित्रांनो फॉर्म भरता येत आहे पण तो फॉर्म सबमिट होत नाही. तर मित्रांनो, त्याविषयीची सर्वात मोठी अपडेट आलेला आहे व काही बदल झालेले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत व तुम्हाला फक्त 5 मिनिटांमध्ये फॉर्म भरून सबमिट कसा करायचा आहे आणि येणाऱ्या 15 दिवसामध्ये या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आहे या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, इथे बघू शकतात महाराष्ट्र शासनामार्फत मॉड्यूल देण्यात आलेला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी जी अर्जाची नवीन प्रक्रिया आहे ते ह्या रीतीने तुम्हाला करायची आहे. त्याच्यानंतर तो तुमचा अर्ज 100% सक्सेसफुल सबमिट होणार आहे आणि कोणतीही अडचण तुम्हाला फॉर्म भरताना येणार नाही. तर सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचं आहे. या प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर इथं बघू शकता नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही इन्स्टॉल करायचं आहे. हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर मित्रांनो ते ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हे मॉड्यूलची लिंक आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, तिथे जाऊन हे डाउनलोड करा आणि यानुसारच तुम्ही प्रोसेस करू शकता. ओपन झाल्यावरती मित्रांनो काही असा इंटरफेस दिसेल तुम्हाला. हा इंटरफेस आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं बघू शकता लोकेशन ऑन ठेवायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला हे जे पहिलं ऑप्शन आहे यावरती क्लिक करायचं आहे, तेव्हा लोकेशन आहे ती ऑन राहील. म्हणजेच मित्रांनो तुम्ही कुठून अर्ज करतात याचं त्यांना लोकेशन व त्या डाटामध्ये ही लोकेशन सेव्ह होईल. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे डनवरती क्लिक करायचं आहे. इथं स्किपचा ऑप्शन आहे, तिथं स्किप पण करू शकतात. डनवरती क्लिक करायचं आहे. इथं पुढे जायचं आहे मित्रांनो. पुढे पुढे गेल्यावर ही इन्फॉर्मेशन वाचायची आहे. काही इन्फॉर्मेशन तुम्हाला इथं देण्यात येत आहे, ती महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला वाचून घ्यायची आहे. आता तुमचा जो मोबाईल नंबर आहे चालू, तो तुम्हाला इथं मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला एक I ॲक्सेप्टचं बटन दिसेल, इथं I ॲक्सेप्टवरती करायचं आहे क्लिक आणि इथं लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला असे काही इंस्ट्रक्शन दिसेल किंवा ही माहिती वाचायची आहे, ही स्वीकारायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला OTP जाईल तुमच्या मोबाईलवरती, त्याच्यासाठी तुम्हाला 5 मिनिटाचा वेळ दिला जातो. 5 मिनिटात OTP येतो. जर काही वेळेस 2-3 मिनिटांना पण OTP पडतात. OTP टाकल्यानंतर मित्रांनो व्हेरीफाय OTP वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय OTP वरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपली माहिती भरण्यासाठी इथे क्लिक करा. सर्वप्रथम तुम्हाला इथं तुमची जी प्रोफाईल आहे अपूर्ण प्रोफाईल, ती प्रोफाईल पूर्ण करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला दुसरं ऑप्शन ओपन होईल. इथं बघू शकता तुमचं जे नाव आहे आधार कार्ड प्रमाणे ते टाकायचं आहे. मेल ID असेल तर टाका, गरजेचं नाही. त्याच्यानंतर तुम्हाला जिथून अर्ज करायचा आहे तो जिल्हा तुम्हाला इथे निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर मित्रांनो तो तालुका निवडायचा आहे. परत तुम्हाला इथं नारी शक्तीचा प्रकार काय आहे ते पण निवडायचा आहे. इथे बघू शकतात आता इथं भरपूर असे ऑप्शन देण्यात आलेले आहे नारी शक्तीचे. आता इथं आपण गृहिणी असं सिलेक्ट करू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो खाली आल्यानंतर तुमची जी प्रोफाईल आहे ती पूर्णपणे अशी दिसेल तुम्हाला. ह्या काही प्रकारे तुमची जी इन्फॉर्मेशन आहे ती दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला होम बटनावरती यायचं आहे, इथं क्लिक करून. त्याच्यानंतर इथं जी योजना आहे त्या योजनेवरची माहिती पाहिजे आहे. आता इथं जे हमीपत्र असतं मित्रांनो, आता हे हमीपत्र डाउनलोड करायचं आहे, त्याची प्रिंट काढायची आहे. तुम्हाला पहिले सिग्नेचर करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर परत तुम्हाला होम बटनावरती जायचं आहे. होम बटनावरती गेल्यानंतर इथं पहिलंच ऑप्शन दिसेल मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना. तर या योजनेसाठी आपल्याला अप्लाय करायचं आहे. इथे गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बघू शकतात असं काही ऑप्शन आहे ते ओपन होतील. तर मित्रांनो इथे तो फॉर्म आहे तो ओपन झालेला आहे. इथं तुम्हाला आधार कार्ड प्रमाणे नाव टाकायचं आहे. इथं लग्न झालेलं असेल तर पतीचे नाव टाकू शकतात, जन्मतारीख टाकायची आहे, आधार कार्ड प्रमाणे जो अर्जदाराचा पत्ता आहे तो टाकायचा आहे, जिल्हा निवडायचा आहे, गाव कोणता आहे ते निवडायचं आहे, ग्रामपंचायत कोणती लागते ते निवडायचं आहे, पिनकोड काय आहे तो तुमचा न चुकता पिनकोड पण टाकून घ्यायचा आहे. पूर्ण डिटेल तुम्हाला सविस्तर भरायचे आहे मित्रांनो. इथे बघू शकतात इथं काही मॉड्यूलवरती तुम्हाला जन्मतारीख किंवा जे जिल्हा किंवा ॲड्रेस सिलेक्ट करायचे ऑप्शन देण्यात आलेला आहे मित्रांनो. तुम्हाला अशा प्रकारे जो अर्ज आहे तो भरायचा आहे मित्रांनो. साईडला आणखी माहिती पण दिलेला आहे, या साईडला ती माहिती वाचून पण तुम्ही हा फॉर्म भरू शकतात. जर काही कळलं नाही गोष्टी तर तुम्हाला त्याच्यानंतर मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. आता ॲड्रेस झाल्यानंतर इथं मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, जो तुमचा चालू मोबाईल नंबर आहे तो टाकून घ्यायचा आहे, आधार क्रमांक टाकायचा आहे. मित्रांनो तुम्ही जर इतर कोणत्या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला इथं होय किंवा नाही या बटनावरती क्लिक करून ते निवडायचं आहे. त्यानंतर वैवाहिक स्थिती काय आहे ते निवडायचं आहे व महिलाचे जर लग्न झालेलं असेल तर लग्नापूर्वीचे नाव काय होते ते निवडायचं आहे. जर जन्म परप्रांतीयमध्ये झाला असेल तर होय किंवा नाही या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सर्वात जी महत्त्वाची जी डिटेल आहे ती भरायची म्हणजेच इथं बँकेचे नाव टाकायचे आहे तुम्हाला. जी बँक तुमच्या आधार कार्डशी लिंक आहे त्या बँकेचे नाव टाका, खातेधारकाचे नाव टाका. जशी स्पेलिंग मिस्टेक होऊन द्यायची नाही, जशी स्पेलिंग तुमच्या आधार कार्डवरती आहे किंवा बँक पासबुकवरती आहे तशी स्पेलिंग इथं टाकायची आहे. त्याच्यानंतर खाते क्रमांक आहे तो टाकून घ्यायचा आहे. IFSC code न चुकता टाकायचा आहे. आता इथं विचारतात बघा तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे किंवा नाही, तर तुम्हाला इथं आहे म्हणून ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तर मित्रांनो हे मॉड्यूल आहे हे तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि याच्यावरची इन्फॉर्मेशन एकदा वाचा. सर्वात सोपी पद्धत आहे मित्रांनो, याद्वारे तुम्ही अर्ज भरू शकतात, कोणताही व्हिडिओ तुम्हाला बघायची गरज लागणार नाही. आता मित्रांनो हे जे सर्व डॉक्युमेंट आहे हे तुम्हाला 1 MBच्या आतमध्ये नाही का अपलोड करायचे आहे, फोटो काढायचे आणि अपलोड करायचे. तुम्ही लाईव्ह फोटो कॅप्चर करून पण अपलोड करू शकतात आणि नंतर तुम्ही कंप्रेस डॉक्युमेंट करून पण अपलोड करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचे आहे. आता इथं आदिवास प्रमाणपत्र, जन्माचं प्रमाणपत्र किंवा शाळा सोडलेला दाखला, नाहीतर मतदान कार्ड यामधून तुम्ही कोणताही डॉक्युमेंट अपलोड करू शकतात. इथं उत्पन्नाचं सर्टिफिकेट किंवा तुमचं जर पिवळे किंवा केशरी राशन कार्ड असेल ते पण अपलोड करू शकतात. अर्जदाराचे हमीपत्र, आपण पहिले जे हमीपत्र डाउनलोड केले ते जी सिग्नेचर करायला सांगितली होती ते हमीपत्र तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. आणि मित्रांनो इथे बँक पासबुक अपलोड करायचे आहे. आता बँक पासबुक अपलोड करताना एक तुम्हाला बघायचं आहे की त्याच्यावरती IFSC code आणि अकाउंट नंबर हा क्लिअर दिसला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला जे ऑप्शन आलेलं आहे पुढचं त्याची काही गरज नाही, पण जे अर्जदाराचा फोटो आहे तुम्हाला लाईव्ह कॅप्चर करायचा आहे. आणि इथं बघू शकतात एक डिस्क्लेमर आलेला आहे, तुम्हाला या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि इथं पुढं सर्व जे डॉक्युमेंट आहे बघायचे आहे व्यवस्थित तुमचे अपलोड झाले की नाही. डिस्क्लेमरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्वीकारा बटन येईल, यावरती तुम्ही क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला बघू शकतात असा काही तुम्ही जो फॉर्म भरला आहे त्याची माहिती आलेली आहे. आता इथे हिरव्या कलरमध्ये फॉर्म सबमिट करा असं ऑप्शन आलेला आहे. जर बदल करायचा असेल तर तुम्ही बदल पण करू शकता. आता फॉर्म सबमिट केल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला काही एक OTP येईल तुमच्या मोबाईलवरती, त्या OTP आल्यानंतर तुम्ही सबमिट करू शकता. परत तुम्हाला होम पेजवर आल्यानंतर यापूर्वी केलेला अर्ज यावरती आल्यानंतर इथं बघू शकता ही रिसिप्ट आहे, जनरेट झालेली आहे. ही रिसिप्ट तुम्हाला जनरेट झाल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढायचा किंवा प्रिंट काढून घ्यायची आहे आणि सोबतच ती प्रिंट तुमच्या जवळच्या अंगणवाडीमध्ये तुम्हाला ती दाखल करायची आहे. तर मित्रांनो या प्रकारे तो काही तुमचा माझी बहीण लाडकी योजनेचा फॉर्म आहे तो सक्सेसफुली 100% सबमिट होईल व तुम्ही या योजनेसाठी पात्र राहता व येणाऱ्या 45 ते 15 दिवसामध्ये या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही अर्ज करा. ही काही प्रोसेस होती या व्हिडिओमध्ये बघितली आहे आपण. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम पेजला पण तुम्ही फॉलो करू शकता. सोबतच मित्रांनो आणखी माहिती व आणखी अपडेट आपल्या टेलिग्राम चॅनलवर पण येत राहतात, तिथे जाऊन तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.